तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर येस, आज आपण चाललो आहोत बाहेर फिरायला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला सांगते. आम्ही चाललो आहे नवी मुंबईच्या IKEAला. तर आम्ही आता इथे पोचलो आहे आणि Arnav आहे झोपलेला. तो गाडीतच झोपलेला, म्हणजे आम्ही येत होतो तेव्हाच तो झोपून गेला, तो काय बघायला उठला नाही. तर चला आता आपण जरा IKEA explore करूया. एवढे छान छान असे मस्त एक असे एक सेटअप होते, एवढं बघून छान वाटत होतं. असं वाटत होतं हे सेटअप नाही आहे तर खरंच आपण त्या एका रूममध्ये आहोत. सेटअप असल्याचा भासच नव्हता होत. आणि एवढं छान एवढं छान एक एक वस्तू इतक्या नीट पद्धतीने, नीट आणि क्लीन पद्धतीने त्यांनी डेकोर केलेल्या, बघून फारच छान वाटलं आणि मन पण एकदम भरून आलं. पण त्याचे प्राइजेस खूप होते, सा सर्वसामान्यांना परवडणार नाही असे त्याचे खूप प्राइजेस होते. आम्ही फक्त जस्ट बघायला गेलेलो, एक्सप्लोरिंग करायला. आम्ही कधीच गेलो नव्हतो, आम्हाला जायची खूप इच्छा होती. तर आम्ही दिवाळीच्या सुट्टीनिमित्त असंच प्लॅन केला. आणि ते एकदम असे शोपीसचे झाडं पण किती मस्त मस्त आणि सोफाज वगैरे किती भारी भारी क्वालिटीचे होते, बघून फारच मजा येत होती. आणि एकदम सॉफ्ट मटेरियल, बसायला पण एकदम असं एकदम कम्फर्टमध्ये होतं. कलर ते एवढे सुंदर होते ना, असे कलर आपण नॉर्मल दुकानात जाऊ तर असे फार एकदम कमी कलर असतात, असे कलर आपल्याला भेटत नाही. एकदम व्हरायटीचे असे छोटे छोटे कप्स पण ठेवलेले, म्हणजे एका एका वस्तूंची प्राईस होती हर एक. आणि हे टॉयज मला एवढे आवडले नाही, खूप लेचे पेचे होते, म्हणजे एकदम नरम नरम. Arnavला घ्यायचं होतं पण आम्ही नाही घेतले. आणि हा टॉयज होता तो खूप हे होता, कडक होता, पण त्याची प्राईस पण खूपच होती म्हणून आम्ही घेतलं नाही ते. आणि ते इथे असे पॉट्स होते, फ्लॉवर पॉट्स, आणि ते इतके अप्रतिम आणि इतके सुंदर होते. कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त होतं. आणि हे आपलं फ्लावर्स आहेत ते मला वाटत नाही की आपण नॉर्मल दुकानात गेलं तर ते एकदम रिजनेबल भेटून जाईल. तिथे फारच त्याची किंमत होती, त्यामुळे मला काय ते इतके आवडले पण नाही, त्याचं एवढं काय चांगले पण नाही दिसत होते. इथे आम्ही फिरत होतो पण Arnav उठायचं नाव नव्हता घेत आणि त्याला आम्ही झोपूनच ठेवलेलं. आणि हे मला सगळ्यात तिकडचं एक असं आवडलेली वस्तू आहे, मला खूप आवडली, माझ्या मनातच बसलेली, खूप मस्त होती.
आणि इथे अर्णवचे पप्पा क्वालिटी चेक करतायत बसून कसं आहे, मस्त आहे कम्फर्ट लेवलमध्ये. आणि नंतरला इथे आम्ही एका सेटअपमध्ये आलेलो. आरसा तर एवढा मोठा होता. खरं तर असे आरसे किती छान वाटतात, पण त्याचे प्राईस ऐकून थोडंसं हे वाटतं, एवढं महाग कसं असू शकतं कुठल्या गोष्टी. त्याच्यानंतर आम्ही इथे स्टोरेज रूममध्ये आलो. स्टोरेजचं एकदम असं किती मस्त मस्त एकदम सामान ठेवण्यासाठी स्टोरेज होते, खूप मस्त मस्त. आणि इथे फ्रेम होती. ही frame around two hundred ninety nine sorry शंभर रुपयाला होती, पण एवढं काही खास नव्हती, त्यामुळे आम्ही घेतले नाही. आम्हाला घ्यायची इच्छा होती, पण आपण बाहेर याच्यापेक्षा चांगले घेतले असते दोनशे अराऊंड टू हंड्रेडपर्यंत. आणि इथे स्टोरेज किती मस्त होते. आणि नंतरला परत इथे एक सेटअप होता, एकदम विंटेजसारखा काय कलर होता आणि एकदम असं बसून असं मस्त वाटतं, एन्जॉय करायचं. समोर टी व्ही आणि असा मस्त सेटअप लावलेला. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो. इथे डायनिंग एरिया होता आणि केक होता तिथे, आणि तो केक नकली होता, पण मला केक प्रचंड आवडतात, त्यामुळे बघून हा हा माझं मन खूप तर एकदम मस्त झालं. आणि इथे असा व्हाईटिश कलरमध्ये आहे, ग्रे आणि व्हाईटिश, हा पण खूप सुंदर दिसतो. खरं तर छोटे छोटे किचन सेटअप असतात ते खूप फार छान दिसतात माझ्या मते तरी, एकदम मोठे सेटअप असण्यापेक्षा खूप छान होतं. हा पण खूप छान होता, व्हाईट कलरमध्ये होता आणि ब्ल्यू शेडिंग होती. आणि ही गॅस मला खूप आवडलेली. आणि आता मी ते चेक करत होती बेडची क्वालिटी कशी आहे. काय नाही, एन्जॉय करायचं बाहेर गेल्यावर, लाजायचं नाही, काही नाही. मी मस्त चेक करत होती झोपून कम्फर्ट आहे का. आपल्याला तर घ्यायचं नसतंच काय एवढं, तर आपण घेणार नाहीच, फक्त चेक करायला जस्ट. आता इथे मी पुढे जाते आणि एवढं मस्त त्यांनी सेटअप केलेलं. हा बेडरूम होता आणि मी आता गेले तिथे टॉयलेट वॉशरूम होते. तिकडे मस्तपैकी असा आरसा होता आणि हा आरसा बघून कोणाला नाही एवढी खुशी होत. आता मी इथे दुसऱ्या सेटअपकडे आले, तो पण एकदम छान होता. आणि हा एकदम असा पिंकिशमध्ये लेडीज म्हणजे गर्ल्स रूम किती मस्त होता. त्याचं कलर कॉम्बिनेशन तर एवढं छान होतं, वॉलेट कलरमध्ये आणि पिंक कलरचा बेड होता. झोपून एकदम मस्त वाटलं, सिंगल बेड होता. त्याच्यानंतर इथे अर्णव बघा, अर्णव पण मस्त बेडवर एन्जॉय करत होता.
त्याच्यानंतर तो उठलेला, त्यामुळे त्याला डायरेक्ट आम्ही बेडवरच बसवलं. त्यामुळे तो थोडा एन्जॉय करू लागला, इकडे तिकडे बघत होता की काय हे इथे कुठे. त्यानंतर आम्ही लगेचच आलो जेवण करायला, भूक लागलेली. ऐकायला गेलं म्हणजे तिकडचं खायला तर पाहिजेच ना. एकदम असं मस्त त्यांचं कॅटरिंग होतं, मस्तपैकी असं सगळं लावलेलं. आपण उचलायचं असतं आणि मग बिलिंगसाठी नंतर असतं. आपल्याला जे पाहिजे ते आधी आपण घेऊ शकतो आणि ते घेऊन झाल्यानंतर लास्टला बिलिंग असतं. तर इथे मी चीज केक घेतला आणि तो चीज केक मला आवडला पण नाही, असं झालेलं, उगाच घेतला चीज केक. एनिवेज आपल्याला येऊन समजतं तर काय खायला पाहिजे काय नाही. त्याच्यानंतर आम्ही इथे ठरवत होतो की काय घ्यायचं काय घ्यायचं. मग शेवटी एवढं सगळं ठरवल्यानंतर आमचं डिसाईड झालं की आपण पनीरची सब्जी घेऊया. मलबार पनीर होतं, मलबार पनीर घेतलेलं आणि आम्ही दोन पराठे घेतले. ते घेतल्यानंतर बस एवढंच आम्ही घेतलं, दोन पराठे आणि आणि हां पोटॅटो वेजेस पण आम्ही घेतलेले. लास्टला आमचं डिसाईड झालं की पोटॅटो वेजेस घ्यायचं. नंतर इथे अर्णवला मी भरवत होती, कारण तो तसं खाऊनच आलेला, पण त्याला थोडंसं बाहेर आल्यावर कोणालाही भूक लागते म्हणून थोडंसं घेऊन आले. पण तो जास्त काही त्यांनी खाल्ला नाही, त्याला इकडे तिकडे बघण्यातच इंटरेस्ट होता आणि इकडे काय झालं तिकडे काय झालं आणि आमचं खाणं आम्ही काय खातो ह्याचं त्याच्या जास्त लक्ष होतं त्याच्या खाण्यापेक्षा. आणि तो मला आईस्क्रीम दाखवते तिकडे तिकडे मोठं आईस्क्रीम आहे ते मला दाखवत होता की ते मला पाहिजे. आम्ही जसं खात होतो तसं तो म्हणत होता मला पण हेच पाहिजे आणि तो त्याचं खात नव्हता. आता आम्ही इथे बेबी रूममध्ये आलो आहे जरा डायपर चेंज करायसाठी, थोडासं त्याला पण फ्रेश वाटेल. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो, आमच्या कॅब येतच होती. बाय बाय IKEA, मस्त वाटलं, पुन्हा परत कधीतरी येऊ. आणि इकडे हे आहेत माझे फोटो शेअर केलेले. Thank you for watching, bye bye.